आपण एकनाथराव शिंदे साहेब आणि दोन कर्तबगार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेबांचं टाळ्या वाजवून आपण त्या ठिकाणी स्वागत करायचं. गुरुगुरु साहेब, तिथं बोलायचा विषय नाही, पण लोकांना, विद्यार्थ्यांना आपल्याला जागृत केलंच पाहिजे. आयुर्वेदाचं खूप महत्व आता सगळ्यांना पटायला लागलेलं आहे. माझ्यासोबत सकाळी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे डीन उपस्थित होते आणि आयुर्वेदिक मधले अनेक तज्ज्ञ उपस्थित होते आणि अलोपॅथिक मधले सुद्धा डॉक्टर आता म्हणतायत की आपल्याला जुन्या पद्धतीनं आयुर्वेदाकडे त्या ठिकाणी वळावं लागणार आहे. म्हणून तुम्हाला खूप भविष्य आहे. तुम्ही इथून डिग्री प्राप्त केल्यानंतर तुम्ही PG सुद्धा त्या ठिकाणी केलं पाहिजे, अशी सुद्धा विनंती या ठिकाणी मी करतो. या कार्यक्रमाला आदरणीय बाबासाहेब पाटील साहेबांनी मला आवर्जून.